नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाचे वडे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी हिरवे मूग रात्रभर पाण्यात भिजवून घेतले होते आणि सकाळी त्यातलं एक्स्ट्रा पाणी काढून हे मूग मोड येण्यासाठी एका कपड्यामध्ये बांधून ठेवले होते. आणि तुम्ही पाहू शकता या मुगाला खूप छान मोड आलेले आहेत. आता हे मूग आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सर चालू बंद करत थोडेसे जाडसर भरडून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूग भरडत असताना यात पाण्याचा जराही वापर करायचा नाहीये, नाहीतर मूग जास्त बारीक होतील आणि वडे आपल्याला व्यवस्थित वळवता येणार नाहीत. तर इथे मी हिरवे मूग थोडेसे जाडसर भरडून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता याची मी बिलकुल पेस्ट केलेली नाहीये, थोडेसे जाडसर भरडून घेतलेत जेणेकरून आपल्याला वडे व्यवस्थित वळवता येतील. आता हे मूग आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर इथे मी मूग एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे याचं आपण वाटण तयार करून घेऊया. लसूण थोडा जास्त वापरला तरीही चालेल, खूप छान चव येते वड्यांना. तर इथे मी हिरव्या मिरचीचं सुद्धा वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे बारीक करून घेतलेले मूग घेऊया आणि त्यामध्ये हे मिरचीचं वाटण टाकूया. त्यानंतर एक बारीक कट करून घेतलेला कांदा टाकूया, थोडी कोथिंबीर टाकू, अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर पण टाकूया, चिमूटभर हिंग टाकूया, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर ओवा राहिला होता टाकायचा, ओवा अर्धा चमचा यामध्ये टाकूया. ओवा हातावर चोळून या मिश्रणामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर या वड्यांना छान खमंग आणि खुसखुशीतपणा येण्यासाठी 2 चमचे बेसन पीठ टाकू.
आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकूया. तर तांदळाच्या पिठामुळे हे वडे छान कुरकुरीत होतात. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही रवा वापरलात ना तरीही चालेल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग मुगामध्ये मीठ मसाले अगदी व्यवस्थित लागले पाहिजेत. तर इथे मी सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊया. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे मग वडे वळवताना हे मिश्रण आपल्या हाताला चिटकणार नाही. आता मिश्रणाचा एक छोटासा गोळा काढून घेऊ. त्याला असं हातावर गोल गोल फिरवायचं आहे आणि अशा पद्धतीने हा वडा हातावर थापून घ्यायचा आहे. फार मोठे वडे बनवू नका, असे छोटे छोटे बनवले म्हणजे मग ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात. आता आणखीन एक वडा मी तुम्हाला बनवून दाखवते. मिश्रणाचा एक गोळा काढून घेऊया. आणि त्याला अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने मी या मिश्रणाचे सर्व वडे बनवून घेते. तर इथे मी सर्व मिश्रणाचे वडे बनवून घेतलेले आहे. असे छोटे छोटे आणि पातळ वडे बनवून घ्यायचे. तर आता हे वडे आपण तळून घेऊया. तर गॅसवर पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हे सर्व वडे तळून घेऊया. मोठ्या आचेवर वडे बिलकुल तळायचे नाहीत, नाहीतर ते लगेच करपू शकतात.
गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच वडे तळून घ्यायचे, म्हणजे मग ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात. साधारण 1 मिनिटभराने हे वडे आपण पलटून घेऊ. आता खालच्या बाजूने वडे व्यवस्थित तळलेले आहेत की नाही ते पाहूया. तर खालच्या बाजूने सुद्धा हे वडे छानपैकी तळलेले आहेत, छान रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. छान खरपूस रंगावर वडे तळून घ्यायचे. आता वड्यांची दुसरी बाजू सुद्धा व्यवस्थित तळून घेऊ. आता वड्यांची दुसरी बाजू सुद्धा आपण पलटून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता दोन्हीही बाजूने हे वडे अगदी व्यवस्थित तळलेले आहेत. खूप छान रंग आलेला आहे वड्यांना. आता लगेच हे आपण काढून घेऊया. तर इथे मी वडे काढून घेतलेले आहेत. आता जे शिल्लक वडे आहेत ते सुद्धा तळून घेते. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायचे. आता हे वडे सुद्धा मध्यम आचेवर दोन्हीही बाजूने छानपैकी खरपूस रंगावर तळून घेऊ. आता ही वड्यांची दुसरी बॅच सुद्धा अगदी व्यवस्थित तळलेली आहे. असे उलट पुलट करून दोन्हीही बाजूने हे वडे तळून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही दोन्हीही बाजूने छानपैकी रंग आलेला आहे आणि छानपैकी तळलेले आहेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. तर इथे आपले मोड आलेल्या हिरव्या मुगाचे वडे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता वडे दिसायला खूप सुंदर दिसत आहेत आणि चवीला पण खूप छान लागतात, शिवाय पौष्टिक आहेत. हे वडे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे टिफिनसाठी. आणि तुम्ही पाहू शकता हे वडे खूप कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा छान क्रिस्पी झाले. हे वडे तुम्ही दही, टोमॅटो सॉस किंवा मग एखाद्या हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.